त्यामुळे सांगताना बी मा तोंड कोरडं पडतं. या उपोषणामुळं शरीर थोडं थकलेलं आहे आणि या समाजाच्या लेकरांचं वाटोळं होऊ द्यायचं नाही म्हणून मी करत राहतो. पोरं बाळं मोठे झाले पाहिजेत यासाठी लढतोय. सणावाराचे पण दिवस आहेत, एक दिवस पोळी खातान भजे खातान पण लेकराचं कल्याण होणार नाही, लक्षात ठेवा. देवाकडं काय मागणं करतो आपण? गणपती बसवतो, महालक्ष्म्या बसवतो, आता लक्ष्म्या पण आहे. आपण देवाकडे लेकरं बाळं सुखी होऊ दे हीच मागणी करतो. गणपती बसवा आणि गणपतीला गणपती बाप्पांना सांगा लेकरं बाळं सुखी होऊ दे, आरक्षण मिळू दे, मी मुंबईला चाललोय. गणपती बसवा आणि गणपती बाप्पाला सांगा की मी मुंबईला चाललोय, आम्हाला यश मिळू द्या. महालक्ष्म्या महालक्ष्म्या बसवा, महालक्ष्मीचं दर्शन घ्या आणि महालक्ष्मीलाही सांगा लेकरं बाळं पोरं बाळं आमचे सुखी राहू द्या. मी लेकरं बाळं पोरं सुखी करण्यासाठी मुंबईला चाललोय आरक्षणासाठी. लक्ष्मीला सुद्धा सांगा की माते महालक्ष्मी देवी आम्हाला यश मिळू दे, मुंबईत आरक्षण लेकरांना मिळू दे, तर लेकरं सुखी होणार आहेत. सणवार येत राहते जात राहते, आरक्षण नोकऱ्या जर गेल्या तर पुन्हा मिळणार नाहीत. लेकरं बाळं मोठं होऊ द्या. घरात जर लाख रुपये पन्नास हजार पगार आला तर मोठमोठाले उत्सव करता येतील. त्यामुळं यश मिळवण्यासाठी सुद्धा देवाकडं साकडं घाला. ज्यांना गणपती सोबत घ्यायचे ते सोबत घ्या मुंबईला आपल्या संग. आमचा आम्ही सोबत गेलेलो, आता आम्ही मुंबईत आणि गणपती अंतरवलीत, कसं काय मिळ जमा? त्यामुळं आमचा गणपती आम्ही आमच्या संघ घेतलाय. आम्ही तिथं देवबाप्पा बी तयार केले चार पाच आरती म्हणायला, इथून संगत घेतलेत आम्ही. देवबाप्पा सुद्धा आम्ही आमच्या गोदाव पट्ट्यातलेच घेतले, तिथं आरती म्हणायला लागणार आहे. आणि महाराज लोकांचे सुद्धा कीर्तन ठेवले तिथं. तिथं परत संगीत भजन करणारे मोठमोठाले गायक सुद्धा आणले, शिवशाहीर सुद्धा सोबत घ्यायला होतो आम्ही. आता ते प्रोग्राम व्हायरल पडन, आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे कोणाचं कीर्तन कधी आहे, शिवशाहीराचा पोवाडा कोणत्या दिवशी आहे, संगीत भजन कसं आहे कोणत्या दिवशी आहे. भारुडकार पण सोबत घेतले तिथं आम्ही. दिवसभर भारुड पण पोरांना आता एवढा मोठा लढा लढायचा आहे, तिथं बसून राहायचं तर. आणि ज्याला जे जे ऐकायचं ते ते ऐका, कोणी पोवाडे ऐका, कोणी कीर्तन ऐका, ज्याला काय आवडतंय, कोणाला भजन आवडतंय कोणी भजन ऐकन. आणि ज्याला काहीच आवडत नाही त्यांनी डीजे घेतलेले संघ, चला धंगाडा धंगाडा तिकडे तो करेल की आता काय करता मग.